नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, दूध भेसळीने कॅन्सर रुग्ण वाढले, भेसळखोरांची गय नाही करणार. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळाने शेतातून उत्पन्न नाही, कर्ज कसे फिटणार, विवेचनातून तरुण शेतकऱ्यांनी संपवले जीवन. त्यानंतरची बातमी आहे, 72% दूध खाजगी संस्थांना, अनुदान फक्त सहकारीला, सर्वांना दूध अनुदानात देण्याची किसान सभेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार 5 रुपयाचं अनुदान, विखे पाटलांची मोठी घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, कापूस खरेदीवर सरकार ढीम, शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान 220 ते 520 रुपयाचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, कांदा लागवडीसाठी मजुरांचा तुटवडा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना 10 पट वाढीव दराने पाणीपट्टीच्या नोटिसा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांचे हित, उद्योग व्यापाऱ्यांचे संरक्षण केले जाईल, देवेंद्र फडणवीस. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यात बंदीची चर्चा नकोच, केंद्र सरकार गिरवतोय जुनाच किस्सा. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर भारतात थंडीची लाट, राज्यातील किमान तापमान घटण्याचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.